आषाढी एकादशीनिमित्त चोपडा येथील भगिनी मंडळ शैक्षणिक संकुलाच्या पटांगणावर भव्य असं रिंगण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. पंढरपूरला जाताना वारकरी ज्या ठिकाणी थांबतात अशा काही ठिकाणी रिंगण सोहळा होत असतो. त्याचप्रमाणे चोपडा इथं दिंडी सोहळ्यासोबतच रिंगण सोहळ्याचंही आयोजन करण्यात आलं होतं. या रिंगण सोहळ्यामध्ये अश्वरिंगण सोहळा, कळसदारी व तुळशीदारी महिला व विद्यार्थिनींचा रिंगण सोहळा, गायीच्या रिंगण सोहळा, वारकरी समुदायाचा रिंगण सोहळा, भजनी मंडळांचा रिंगण सोहळा असा विविध रिंगण सोहळा पार पडला. तसंच कला महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी विठुरायाची भव्य रांगोळी साकारली होती. यावेळी माजी मंत्री व माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती, माजी आमदार कैलास पाटील, रोहिणी पाटील, पूनम गुजराती, घनश्याम पाटील, आशिष गुजराती, पूनम गुजराती यांच्यासह विविध सामाजिक संस्था, पदाधिकारी आणि विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेतला होता.
आज भगिनी मंडळ शैक्षणिक संकुलानं महाउत्सव विठ्ठलाचा, महागजर माऊलीचा ह्या मोठ्या अशा समता दिंडी गोवर्धन पालखीचं आयोजन इथं केलेलं होतं. याच्यात बालगोपाल वारकरी, भजनी मंडळ, भागवत पताकाधारी वारकरी, सगळे लहान मोठे थोर ह्या दिंडीमध्ये सामील झाले होते. आणि चोपड्यात प्रथमच असं उत्साहात एक रिंगण तयार करण्यात आलं आणि रिंगण सोहळ्यामध्ये अश्व रिंगण झालं, गायींचं रिंगण, तुळसधारी, कलशधारी महिलांचं रिंगण, वारकऱ्यांचं रिंगण आणि सगळ्यांनी याचा आनंद लुटला. समतेचा विचार, एक एकत्रित भावनेचा विचार या दिंडीतनं सगळ्यांनी घेतला. आपण चंद्रभागेच्या तीरावर तर जाऊ शकत नाही पांडुरंगाचं दर्शन घ्यायला, पण इथंच ही पंढरी तयार झाली आणि सगळ्यांनी विठ्ठलाच्या जयघोषात हा आनंद घेतला आणि त्याचा फार मनस्वी आनंद होतो.